बोलवलं आणि ते प्रकरण वाढल्यानंतर बोलवलं. परवा रात्री आदिवासी आणि त्या हॉटेल मालकांमध्ये बाचाबाची झाली. त्या हॉटेल मालकांनी मिळून तिथल्या आदिवासी पोरांना मारलं, पोरांना नाही पुरुषांना मारलं, महिलांना धक्काबुक्की केली आणि सगळ्या महिला रस्त्यावर उतरल्या. महिला रस्त्यावर उतरल्यावरती माझी माझ्या पोरीचे आणि त्या महिलांचे चांगले संबंध आहेत. माझी पोरगी त्यांची केस लढवत असते, तिला बोलवून घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांनी पोलिसांना कारवाई करायला सांगितली. पोलीस कारवाईला तयार नव्हते. ते सांगत होते की रात्री दोन रा-, सकाळी आठ आठ वाजता लोक काय नशा घेऊन आमच्या घरासमोर येतात, शौचालयासारखा अख्ख्या रस्त्यांचा वापर करतात, आम्ही लहान पोरं पोरी ब-, आमच्या आहेत त्या कुठे जाणार? आणि त्यांचं म्हणणं वास्तव आहे. आज त्या येऊरमध्ये चिमणी देखील दिसत नाही. एकेकाळी अनेक पक्षी अनेक प्राण्यांनी नटलेला हा निसर्गरम्य परिसराचा ऱ्हास होतोय, सत्यानाश झालाय. आणि मी अनेक वेळा बोललोय. मी याच्यावरती मुनगंटीवार साहेबांशी मीटिंग घेतली. मुनगंटीवार साहेबांनी फॉरेस्ट ऑफिसर्सला इशारा दिला, इशारा नाही आदेश दिला की हायकोर्टाचा जो निर्णय आहे, लक्षात घ्या, हायकोर्टाचा जो निर्णय आहे त्याचं पालन करा. हायकोर्टाचा निर्णय असा आहे की सूर्योदय ते सूर्यास्त इतकाच तुम्हाला येऊरमध्ये प्रवेश करता येईल. आता त्या आदिवासींचं म्हणणं आहे की हा कायदा तुम्ही इथे लावून ठेवलाय, त्याचं फक्त पालन करा.